नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Shilpa Hiwale यूट्यूब चॅनलमध्ये आणि सर्वांना माझा क्रांतिकारी Jay Bhim. तर मित्रांनो, आज मी आली आहे गावात. तुम्हाला मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं मी गावी चालली आहे म्हणून. तर आता गावात आलो. गावाचं हे जे आहे ते लग्नाचं घर आहे. नवरीच्या जिथे म्हणजे नवरीचं लग्न बुद्धविहाराच्या समोर होणार आहे, परंतु हे जे आहे ते नवरीच्या आई वडिलांचं घर आहे आणि आमचे ते नातेवाईकच आहेत, म्हणजे मम्मीचे सख्खे भाषे आहेत आणि माझी ती मेहुणी लागते जी नवरी आहे ती. तर हे त्यांचं घर आहे. आता त्यांच्या घरात काहीतरी नाश्ता पाणी वगैरे सगळं चालू आहे. मी काकांच्या घरी नाश्ता करून आले आणि काकांचं घर सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे चॅनलद्वारे. तर मम्मी बघा, मम्मीला जर भेटले ना, काकू भेटल्यात, परत त्या दुसऱ्या काकू भेटल्यात, तर मम्मीला बघा इकडे आली ना तर गप्पात एवढी ती व्यस्त होते ना का तिला बाकीचं काही नाही, तिला नाश्ता केलाय का नाही काही नाही, बाकीचं काही पडलेलं नाहीये.
मम्मीचं चाललंय सगळं.
तर काकूंच्या घरून आम्ही आलोत. मी परीला इथे घेऊन नाही आले अजून, परीला पण मला रेडी करायचंय. तर तुम्हाला मी जी माझी वहिनी आहे ती पण दाखवणार आहे, काकांची सून. तर चला आपण जाऊया तिकडे. तर हे बघा काकू आल्यात घ्यायला, बोलतात वहिनी कधीची तुमची वाट बघतायत, लवकर चला घरी. तर काकू स्वतः घ्यायला आल्यात, पण मम्मी इकडे गप्पामध्ये व्यस्त होती. आता आम्ही दोघी मिळून आणि श्रद्धा मिळून काकूला घेऊन काकूंच्या घरी चाललो. तर चला जाऊया काकूंच्या घरी. हे जे लग्नाचं घर आहे ते रांगोळी वगैरे इकडेची पद्धत किती छान वाटते बघा.
आत्याचं घर आहे. गावाकडची.
आणि तुम्हाला मी मध्ये सुद्धा घेऊन
छान छान.
रांगोळी यांनी ताईंनी काढली आहे, मग ताईंचं नाव झालं पाहिजे, क्रेडिट आहे ते ताईंना गेलं पाहिजे.
आम्ही पण काढलेली, आमची पण झालं पाहिजे. आम्ही दोघी बहिणींनी काढली.
तुम्ही कोणती काढली?
तुम्ही कुठलं काढली?
हा का, हे बघा दोघींनी काढली, किती छान वाटत आहे.
अरे वा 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 वा, छान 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 काढली.
आणि
हा, चला नवरीच्या घरात.
आणि घर दाखवते मी घर. या.
ही बघा नवरीची आई आहे.
त्यांच्या हातात प्लेट होती, ते म्हणतात थांब आधी प्लेट ठेवू दे. तर बघा ही आहेत नवरीची आई. वाटतात का कोणत्या अँगलनी, अजून यंग आहेत <laughs> पण यांच्या घरी पहिलंच लग्न आहे.
बापरे, कोण
तर कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
छान वाटतंय, एक्साइटेड एकदम लग्नासाठी. तर चला मध्ये घर दाखवूया आपण.
नवरीचं घर आहे ना हे?
इथे हळदी कुंकाचा चाललंय कार्यक्रम एकमेकीला.
हा.
हा हा चला, काकू पण आवाज देतात. मधून दाखव किचन.
हा, हे आहे किचन.
ती नाहीये, पण जिथे आम्ही नवरीला भेटायला आलो तीच नाहीये, ती गेली मेकअप साठी.
नाही, ती नाही ना.
तर आपण थोड्या वेळानेच तिला सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे कुणाचं लग्न आहे. तर चला अगोदर काकूंच्या घरी.
म्हणजे आम्ही ना मामी भाषा आहे.
मामी माहिती सांगते.
तर गाईस, आम्ही जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा पोरी लहान लहान होत्या, नंदेच्या मुली होत्या माझ्या. मी जेव्हा नांदायला आली तेव्हा आणि फार वर्षाने भेट झाली आमची,
आणि खूप वर्षांनी भेट झाली यांची,
रात्रीपासनं दोघी सोबतच आहेत,
जवळपास 20 वर्षांनी.
सोबत जेवल्यात रात्रीपासून जवळजवळ.
सोबत जेवल्यात आणि खूप
आमच्या मामीनी खूप आमचा लाड केलेला आहे
हा
खूप गप्पा केल्यात
लहानपणी, आम्ही त्यांच्या सोबत.
हा,
त्यांनी सोबत.
खरंच आनंद वाटला आम्हाला सगळ्यांना
तर चला.
आम्हाला पण खूप आनंद.
भेटून सनी.
तर गाईज हा बघा, हा आहे नवरीचा भाऊ आणि किती छान दिसतोय बघा, गॉगल बिगल लावून स्वतः फिरत आहे कधीचा, शेरवानी वगैरे किती छान दिसत आहे घातली तर.
हा, भारी दिसतोय. शेरवानी वगैरे किती छान दिसतीये बा त्याला.
तर तू खूप बिझी आहे, मी आल्यावर फक्त दोनदाच दिसलाय हा, आणि कामात एवढा बिझी आहे का, सगळा लोड तुझ्यावरच वाटतं.
हा, कामात खूप. तुम्ही पाहिलं ना, आता तुम्हाला बोलायला पण वेळ आहे का?
तिकडे सांग ना.
सगळी जबाबदारी लग्नाची माझ्यावर आहे आणि यांना पण माहिती आहे की मी किती बिझी आहे सध्या. यायला बोलायला टाइम नाही भेटला आल्यापासून.
कारण की यांच्या घरचं पहिलंच लग्न आहे आणि भाऊ जो असतो नवरीचा तो <laughs> तर पहिलं लग्न असल्यामुळे आणि नवरीचा मोठा भाऊ असल्यामुळे सगळी जबाबदारी जी असते ती मोठ्या भावावरच असते.
आमच्याच नाही, यायच्या पण घरचं सगळं.
आणि तो बघा बिचारा सकाळी किती वाजता उठला तू?
4 वाजता.
बापरे, 4 वाजता उठलाय बघ.
4 पासून उठलाय बघा, 4 पासून बिझी येतो आणि खूप कामं असतात त्याला, जे बाईकचे वगैरे कामं कुठून काय आणायचे ते सगळे त्यालाच हँडल करावं लागतात. तर तुम्हाला कसं वाटलं नवरीच्या भावाला भेटून, तर मला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि या नवरीच्या मावशी व्हिडिओ बनवणाऱ्या.
आम्ही नवरीच्या मावशी.
<laughs> नवरी पण दाखवायची, पण तुम्ही थोडा वेट करा नवरी दाखवण्यासाठी. तर चला काकूंच्या घरी जाऊन येऊया.
चालतो.
तर गाईज हे बघा, गावाकडचे जे रस्ते असतात ते खालीवर खालीवर आहेत, म्हणून खाली बघून जास्त चालावं लागतं.
पण गाव किती छान आहे ना ग, मस्त वाटलं ना.
आणि खूप छान हे दगडं बिगडं असतात ते गावालाच बघायला भेटतात. अजून खूप काही दाखवण्यासारखं शेती आहे, शेतीमध्ये काय पीक लावलंय ते मला सुद्धा माहीत नाही अजून. आणि नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि व्हिडिओ घेऊन शेतीमध्ये सुद्धा जाणार आहे. पण जेव्हा लग्न लागेल त्याच्यानंतर आम्ही दोघी जेव्हा फ्री होऊ तेव्हा जाऊ.
फ्री होती
आता तर खूप बिझी आहे. आता मम्मी काकूंच्या घरी गेली आहे. आणि हे बघा, हे जे पिल्लू किती छान दिसते, तुम्हाला दाखवते.
बकरीचं पिल्ल. वय
हे बघ कसं बघतोय.
वय
थांबा एक मिनिट.
हाय. बापरे, पळाले.
हे बघ पळायला लागली ते, जाऊ दे. हे बघ किती छोट आहे.
बापरे, किती छान.
<laughs>
चल.
श्रद्धा घे ना जवळ, घे ना जवळ.
नाही बाबा, मग घाबर.
काय नाही करणार, घे ना, मला लय आवडते घ्यायला. बरं घे जवळ.
चल, येते का? नको अगो, पण काहीच नाही बोलत आहे बघ ना. हा, काय नाव आहे रे?
हा
ए, काय नाव आहे?
भूपेंद्र जोगी.
हे बघा किती छान आहे. ओय ओय, इकडे ए, या. बिचारा कमजोर आहे ग एकदम.
कमजोर नाही, ते नवीन झालंय वाटतं.
नाही का म्हणलं. ही बाई, दीक्षाला दाखव. दीक्षा, ही बघ दीक्षा. दीक्षा आहे.
दीक्षाला हे आहे का सवय? तू घेऊन दाखव, पकडून दाखव.
दीक्षा, हा दीक्षाला घेऊन हे बघा बघा.
दीक्षा बघा, दीक्षा घेते का बघू.
पळायला लागला
हे बघ, असं घ्यावं लागतंय.
हे बघ बघ, काय नाही करत.
हे बघ दीक्षाने बघ, असं पकडावं लागतंय.
बघ किती छान आहे.
किती छान आहे मग कसे.
वाव, छान.
पकड पकड लालू पकड. अगं काय नाही करत, पकड. अहो, पकड.
पकड ना.
अगं काय नाही करत.
ए नको, साई
थांब, मी घेते मी.
श्रद्धा
वाव, हे बघ शिल्पाताईंनी पकडलं. वाव, छान आहे ग,
हा, बघ बघ बघ
हे का बरोबर करायले.
क्यूट बघ ग, छान आहे ग. पकड
हे बघ,
लय भारी आहे.
काय नाही पकड.
परीला दाखवते किती खुश होईल बघ.
हा ग परी.
हे बघ, छोटस पिल्लू.
ते बघ भाऊने काय आणले. काय भाऊ, गवत आहे का?
हो, म्हशीसाठी गवत आहे आपल्याला.
हा, म्हशीसाठी.
दूध देते मग म्हैस.
हा ना, अरे वा,
मला मम्मी
एवढं सारं आणलं तू. ती बघा शिल्पाताई कशी ठेवते परत त्याला.
हा हा, हे बघ ग, एकदम छोट आहे ग हे, दूध पितोय अजून.
बाई
बस इकडे.
गेले का
आहे घरात आहे, आवाज जाणार नाही घरामध्ये.
तिकडे? गेले घरात?
घरात आहे, बस इकडे. किती दिवसाचं आहे? लहान आहे अजून.
शिल्पाताई चल ना.
चला पिल्लू बघितलं, आता काकूंची वहिनी दाखवते. पिल्लू बघितले, काकूची नाही आमची वहिनी, काकूंची सून आमची वहिनी दाखवते.
काकूंची वहिनी, आमची वहिनी. बघा मम्मी जाऊन बसली पण.
वहिनी तर रुसली ग आता कसं ग?
वहिनी
बापरे वहिनी,
वहिनी रुसली ना ग.
हे पण वहिनी आहे, लहान वहिनी.
हा माहिती ना मला.
ती बाय वहिनी तुम्हाला पाहून आतमध्ये गेली.
हाय
कस काय जाते मग?
पाय हा?
कस काय जाते ना वहिनी?
आमच्या पोरीला पाहून आतमध्ये गेली वहिनी.
हा.
लय ध्यान करते होय. लय ध्यान करते.
वहिनी का लहानी?
हा काय?
लहानी वहिनी होती ती, लहानी ती पाय.
लहानी वहिनी.
अगं ते मनीषा वहिनी नाही का, त्यांचीच कोणतरी लागती ही वहिनी.
कोण? हा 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 का?
हाव ना का बहीण?
हे बघा कशा वाटल्या वहिनी, आहेत ना स्मार्ट?
हे बघा आमच्या वहिनी किती छान. हे बघा या पण.
मिलिटरीमॅनची बायको आहे.
आणि माझा जो भाऊ आहे, काकांचा मुलगा,
समोर या ना, समोर या.
या ना वहिनी, तुम्ही पण या.
तो तुम्हाला सांगते मित्रांनो, मी ओळख करून देते. काकांची सून आहे आणि काकांचा जो मुलगा आहे तो आर्मीमध्ये आहे. आणि कधी येतो मग दादा?
दादा 2-3 महिन्याला येतील आता.
3 महिने येतील. किती महिने झाले जाऊन?
2 झाले.
2 महिने झाले दादांना जाऊन.
6 महिन्यानंतर 4 महिन्याने.
आणि आता 2 महिन्यानंतर दिवाळीमध्ये का? दिवाळीमध्ये येणार आहे, तेव्हाच भेट होते. आर्मीचं जीवन पण एक असतं, आपल्याला तर अनुभव नाहीये.
नाही वहिनी, वहिनी जाणार आहे ती सोबत आता, पण आता एक मुलगा होस तरी इथे राहणार, आमची अशी इच्छा आहे म्हणजे.
अच्छा, तर मग आता अजून आला नाही तो, तो असता तर अजून बरं वाटलं असतं बघण्यासाठी, भेटण्यासाठी.
हे का आला दुसरा?
ते बघ नाही दुसरा आला यो.
आणि दुसरा बघा,
हा भाऊ आताच हे घेऊन आलाय तो गवत
तिथं उभा आहे.
काय कोणतं मला मम्मी
म्हशीसाठी.
मला
मला मम्मी ना Shilpa Hiwale चॅनल आहे मला मम्मी.
चॅनल आहे
हा.
मला मम्मीच,
सबस्क्राईब करा चॅनलला. काकूंचं घर बघा, तुम्हाला जे
मला मम्मी
मला मम्मी इथं नवीन
डब्बे आहेत ना,
मला मम्मीचं काढायचंय अजून.
काढे ना आता.
हे बघा,
आहे ना, मला मम्मीचं पहिलं वाटतं.
हा हा आहे ना, त्यांची शूटिंग घ्यायची आहे.
जे हे डब्बे वगैरे आहेत ना, आपल्याला गावाकडेच बघायला भेटतात असे भांडे वगैरे, किती छान वाटतं बघायला.
किती छान वाटतात बघ ना.
आणि
काय वहिनी, कशा आहेत तुम्ही? बऱ्या आहेत का?
हे बघा, हे बघा, इथे किती जीव चाललाय, उता चाललाय का प्रेम.
हा, मग बरं का?
हो.
हा.
इथं महिना वहिनी तुम्ही.
मला नाही माहित.
येता का मग गाडी चहा?
आता नाही, मला नाही ते बोलता आलं.
छान झालं चहा. फिजिओथेरपी ग. परलाची कशी करून दिली आम्ही.
बाई, मला चालतच नाही का 3 वर्षापासून आहे, 3-4 वर्ष.
छान कर.
हा, एकच आहे. मला चालत बाई, मा एक माय चट्टी पोरानं दुखणं आपलं हे केलंय, पण त्याच्यामध्ये अशा दोन गॅप पडल्यात.
आणि मग दुखत आहे मानाचं.
आपण पहिलेच अडाणी माणसं, आपलं काय येते बाई.
छान झाली चहा मस्त. माझ्या बघा, माझ्या भाऊजाईने चहा केली आम्हाला कडक कडक मस्त आणि कडक अद्रक टाकलेली चहा खूप छान वाटतं, कारण की काल खूप थकलेलं होतं दिवसभर, मग चहा पिल्यावर थोडं फ्रेश पण होतं.
ये ना. हा, इथं आहे ना, इथं तुम्हाला इथं मशीन लावी या बाजूला आणि इथं लावी आणि तिथं लावी.
तर चला भेटूया थोड्या वेळात. तर गाईज खूप चांगलं वाटलं मला इकडे येऊन काकूंच्या घरी आणि काकूंच्या त्या दोन दोन सुना आहेत माझ्या मागे, तुम्हाला दिसतायत का बघा. आणि खूप छान म्हणजे गुड न्यूज आहे दोघींची पण. आपण नक्की येऊ पेढे खायला. दोन्ही म्हणजे पेढेच पाहिजेत का जिलेबी पाहिजे? वहिनी काय पाहिजे हो?
पेढा पेढा.
<laughs> पेढे खायला, काजू कतरी खायला, जिलेबी खायला,
पेढे आपल्याला वाटायला.
मी तर काजू कतरी खाईन, लाडू खाईन, सगळं खाईन.
काही असो. काय पाहिजे?
वहिनीला खरंच मुलगाच झाला पाहिजे, दोन्ही वहिनींना खूप चांगलं वाटेल. आणि नक्कीच मुलगा असो किंवा मुलगी असो, आणि खरंच मुलगी जरी झाली तरी मी लाडूच खाणार आणि पेढेच खाणार,
मुलगा असो मुलगी असो.
तुम्हाला द्यावं लागतील ना
आणि मुलगा झाला तरी काजू कतरी पण लागणार.
हा, तुम्हाला द्यावं लागतील, तुम्हाला वाटावं लागतील.
अगं तुम्हाला वाटायला
हा हा.
भावाचा
हा, भाषे तुम्हाला होणार आहे.
भाषे तुम्हाला होणार आहे.
तर मग काजू कतरी असो, जिलेबी असो, काही असो तरी आम्हाला बरंच वाटणार आहे.
भाषे तुम्हाला होणार.
आणि पेढा जर असला तर नशीब आमचं.
आणि असं अगं अगं ठीक आहे, तुम्ही असं बोला की मला काही पण झालं तर चालतंय, पण पेढे मी वाटणार आहे असं बोल
हा हा, तर पेढे हे श्रद्धा वाटणार आहे
हा.
हा, वाटेल वाटेल मी.
आणि मी काजू कतरी वाटणार आहे. तर मम्मी बघा, मम्मी स्वतःच दाखवत राहते काय पण.
अगं काकाचा एक फोटो होता माझ्याकडे.
हा काय.
लग्नाचा हेडी होय वाटते काय खरं.
हा.
तर ही मावशी जी आहे तुम्हाला बोईसरला पण दिसत असेल.
ये बोईसरवाली इधर की जेठानी है.
इधर की जेठानी, गाववाली इधर की वो. हे बघा गाईज, श्रद्धाने उचलली शेवटी बकरी. चांगली घे ना जरा, आपलं समजून घे ना जरा.
अगं कसं पकडायचं, कसं पकडायचं या?
दोन्ही पायाला हात लाव ना, दोन्ही पायांना हात लाव.
हा नको ग, मला पकडायची नाही सवय. गेली पळाली बघ.
हे बघ गेली पळाली ग. काय
गेली घरी.
इकडे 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 जा बेटा, तू पकड, तू पकड जा.
हे नको, आता मी पकडलं मगाशी.
मग तू पकड. का फुल व्हायचं.
काही दाखवते ती टाइम
गेला नाही होता बा, आता लोक होता.
तर हे बघा फ्रेंड्स, आम्ही जेवत आहोत आणि जेवणामध्ये काय आहे बघा, उडदाची डाळ, ते घरचं गावाकडचं लोणचं,
उडदाची डाळ, लोणचं गावाकडचं, भाकर,
काळं लोणचं, ज्वारीची भाकर, शेंगदाण्याची चटणी,
चपात्या, चपाती तर असताच म्हणा,
चपाती, ज्वारीची भाकर, शेंगदाण्याची चटणी, डाळ उडदाची. मम्मी मला म्हणते तू चुरून खा, याची टेस्ट वेगळी लागते चुरून खाल्ल्यावर.
एक एक आखी ठेव म्हणजे जे हाताने हे होतं म्हणून.
पण मम्मीला जमतं चुरून, मला आवडत नाही चुरून खायला.
डाळ मग बंदेची डाळ टाक तुझं.
नाही, फक्त माझं.
काय काय ते बोल.
बस.
काय बोलत
पळाल्या आल्या तेवढंच माझ्या त्या पार्टनर असायचे मैत्रिणी.
तर मित्रांनो हे बघा, हे आहे मोठ्या काकांचं घर गावामध्ये आणि काकांच्याच घरी जेवण आणि आम्ही आलो, बॅग वगैरे सगळं काकांच्या घरी आहे.
आणि गेली तिथं फक्त म्हणलं आहे आम्ही इकडे यायचे, इकडे या म्हणलं कम से कम 10-12 बाया जमा होतात जवळ.
मोठे काका काकू आहेत. तर इकडेच आम्ही आता जेवण केलंय. मम्मीचा आवाज बघा किती गोंधळ आहे, खूप बोलते मम्मी,
तर माझ्या पार्टनर
मम्मी काहीच ऐकू देत नाही आणि काय बोलू देत नाही.
ऐकू देत नाही, बोलू देत नाही काही.
एवढ्या खामगाव
श्रद्धा मस्त रिलॅक्स मध्ये बसली.
अगं मी आत्ताच जेवली मी, त्याच्यामुळे बसले.
मी पण जेवली, केळी वगैरे खाल्ली. पण तुम्हाला मी एक सीताफळाचं झाड दाखवणार आहे, ते बघा तुम्ही जवळून दाखवते.
थांब मी पकडते बघा कॅमेरा.
तर मित्रांनो हे बघा, हे बॅक साईडचं आहे, ते काकांचं घर आहे, काका काकूंचं. आणि जे तुम्हाला मी ह्या साईडला घेऊन जाते, काकांच्याच घराच्या बरोबर बाजूला आहे. ते माझ्या मम्मी पप्पांचं म्हणजे घर आहे. पप्पांचं शिक्षण, पप्पांचं लग्न, पप्पांचं जे लहानपण बालपण असतं, जे ज्या घरातून झालेलं आहे ते घर तुम्हाला मी जवळून दाखवते.
ते सगळं इथे झालं.
कोणी राहत नाही तिकडे, तुम्हाला माहिती आहे आमचा पूर्ण परिवार बोईसरला राहतो, आमचं संपूर्ण कुटुंब बोईसरला राहतं, त्यासाठी इकडे कोणी नाही आहे राहणारं. तर जे बाहेरचं यूज वगैरे आहे काका काकूच करतात, आतमध्ये जाणं वगैरे ते दाखवते तुम्हाला जवळून. तर गाईज हे बघा, हे आहे माझ्या पप्पांचं घर, पप्पांचं लहानपण, जन्म, पप्पांचा आईवडिलांच्या आईवडिलांचं घर जे आहे ते हे आहे. बाहेरून असं झालंय, इथे कोणी राहत नसल्यामुळे परिस्थिती घराची तुम्ही राहत नाही म्हणून घर बंद असतं, तर त्यासाठी घराची साफसफाई काही नाहीये. आणि मी आली आहे तर मी काकूंच्याच घरी थांबली आहे, कारण की इकडे खूप म्हणजे पसारा वगैरे झालाय घरामध्ये. तुम्हाला दाखवते कंडिशन घराची. त्यावेळेचं घर होतं ते थोडंसं म्हणजे छोटं होतं, नंतर पप्पांनी हे बनवले. ह्या घराला पण झाले असतील 10-15 वर्ष तर घराला या झालेच असतील. पप्पांनी बनवल्यानंतर हे घराची अवस्था अशी आहे. हे बघा, हे आहे ते घर. लाईट आहे का? लाईटीचा खूप प्रॉब्लेम असतो इकडे, आहे लाईट. तर हे एक आहे घर आणि ह्या घरातूनच पलीकडचं घर सुद्धा असंच आहे. तुम्हाला दाखवते मी इकडचं सुद्धा. हे बघा, हा दरवाजा आहे, म्हणजे गावाकडची घरं अशी असतात, तिकडे आणि डायरेक्ट इकडे. लाईट तर कोणत्याच घरात नाहीये.
नाही नाही, खिडकी खिडकी खोल, खिडकी.
खिडकी हा इकडे एक विंडो दिलेली आहे फक्त.
तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवते की आमचं ह्या घराच्या पहिले आमचं घर जे होतं ते दगडाचं होतं. इकडे श्रद्धा.
15 वर्षापूर्वी ना?
हा, मग नाही, पप्पांच्या जन्माच्या वेळेस जे आमचे घर होते तुम्हाला विंडो मधून दाखवते मी.
तेव्हा हा जन्म.
तर हे बघा, असं घर होतं पहिले आमचं जुनं घर, त्याच्यानंतर असं बांधलंय. तर मित्रांनो, माझ्या पप्पांचं जुनं घर तुम्हाला कसं वाटलं तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या जुन्या घराबद्दल मला चांगल्या चांगल्या कमेंट करा. जुनं घर असलं तरी सुरुवातीपासून ग्रिल वगैरे आमच्या घराला व्यवस्थितच घर बनवलं होतं पप्पांनी त्यावेळेस पण. आणि हे जे ग्राउंड आहे, आता आम्ही इथे कोणी राहत नसल्यामुळे इकडे कोणी काळजी करणार नाहीये त्यासाठी. आणि 2 दिवसाचा प्रश्न आहे तर काका काकूंच्या घरी म्हणजे राहणार आहे मी आणि घरी पण जायचंय, एक्झाम पण आहे, त्यासाठी 2 दिवसाचा प्रश्न आहे. तर म्हणलं आपण काका काकूंच्या घरी जाऊ. आणि काका काकू इकडे आल्यानंतर असं कधीच होत नाही तिकडे जा म्हणून. काका काकू नेहमी घरी असतात आणि बोलतात की तिकडे अजिबात जायचं नाही, इकडे आपलं घर आहे, इथेच राहा. तर तुम्हाला मी शेतीसुद्धा दाखवणार आहे. त्याआधी मी तुम्हाला सीताफळचं झाड दाखवणार आहे जे काकांच्या दारात लावलेलं आहे. चला. आल्यावर झोपते ना.
लग्नाहून आल्यावर घासू ना.
हे बघ, हे किती खाली आहे.
काय? हा, हे बघा सीताफळचं झाड किती छान आहे.
दिसला बघ एक सीताफळ.
आणि हे बघा सीताफळ दाखवते तुम्हाला मी, खाली पण आलेत पण पिकलेलं एक पण नाहीये.
आणि किती खाली आहे.
तर हे बघ वरती बघ श्रद्धा किती दिसतात, दिसते का? झूम करून दाखव,
ए, इकडे बघा, सगळ्यात क्यूट आहे.
दिसलं दिसलं.
झूम करून. हे बघ, हे बघ श्रद्धा
अम्मा, इकडे बघ आणि इकडे तर बघ, बाळ आहे छोटेसे, शिकल्याला वाटते.
इकडे. तर हे बघा, हे पण सीताफळ किती खाली आहे. खूप सारे फळं लागलेले आहेत, खूप चांगलं वाटतं बघून. हे बघा इकडे, इकडे बघ श्रद्धा, जिकडे जिकडे हात जाईल तिकडे फळच फळं दिसतंय. खूप छान वाटतं असं झाडात फ्रुट्सचं एखादं दारात आपल्या झाड असलं तर खूप चांगलं वाटतं.
आणि इकडे बघा
आणि खरंच नजर लागण्यासारखंच आहे, कारण की एवढे फ्रुट्स भरलेले आहेत फळं. हे बघ श्रद्धा किती छान दिसतंय,
किती क्यूट आहे यार. वाव, किती मोठे मोठे. आणि इकडे या, तुम्हाला काय ते दाखवाय.
दाखव इकडे दाखव,
सीताफळ बाळ
असं बघ.
इतकुस.
दिसलं?
अमाय, तू इतकुस सीताफळ दाखव, इतकुस इतकुस.
दाखव कुठे दाखवते,
इकडे ये.
कुठे दिसतंय का? कुठे आहे?
हे काय
मला तर नाही दिसत आहे.
मला दिसतंय.
अरे बापरे, हे बघा परीने दाखवलंय छोटस सीताफळ, बिचारीने कसं शोधलं काय माहिती. हे बघा मध्ये सगळे फळच फळ आहेत, वरती खूप सारे आहेत.
मला सगळ्यात मस्त हे वाटलं. आणि वरती पिकलेले पण असेल, पिकलेले आहे, पिकलेले.
तर गाईज, आम्हाला दोघींना रेडी पण व्हायचंय, श्रद्धाला आणि मला. श्रद्धा बघा तिकडे बसली बिचारी, मोबाईलमध्येच बिझी असते कुठे जरी घेऊन गेलं तरी. तर तिला आणि मला सुद्धा रेडी व्हायचंय, परीला पण रेडी करायचंय लग्नासाठी. तर चला, 12चं लग्न 12 वाजता तर आमच्यामध्ये कधीच लागत नाही, 12चं लग्न 2लाच लागणार आहे. तर चला पटापट रेडी होऊया, भेटूया थोड्याच वेळात. तर मित्रांनो हे बघा गाईज, मी झाली आहे रेडी, पण इथे आल्यापासून जे मला पिंपल्स वाढलेत ना, काय माहिती कधी कधी हवामान वगैरे चेंज होतं तर फोड्या लगेच बाहेर येतात. आणि श्रद्धा पण रेडी झाली आहे, मम्मी रेडी झाली आहे, मी काकू तर गेल्यात, अजून आल्या नाही, टेलरकडे गेल्यात तर. आणि पप्पांनी घातलाय फेटा, तुम्हाला ते दाखवते मी, थांबा जवळून. तर हे बघा माझे पप्पा जाऊन एकदा आलेत पण आणि स्वागत पण करून आलेत. आणि आम्हाला किती वेळचे बोलतायत, तुम्ही किती वेळ लावतील, वेळ लावतील. मग आम्ही पप्पांना सांगितलं आम्ही की तुम्ही शर्ट चेंज करा, मग ते पण शर्ट चेंज करण्यात आमच्यामध्येच गुंतून गेले.
मम्मी पण.
आणि मम्मी पण रेडी झाली. मम्मी इकडे बघ, चला लवकर.
हाय गाईस, चला लग्नामध्ये कुठे पण हेच असतं आपली घाई घाई आणि टाइमच होतो.
घाई.
आता आभाळ आलेलं आहे थोडंसं, पावसा पाण्याचं वऱ्हाडाचं म्हणणे पहिले लग्न लावून घ्या, मग चला लवकर घाई करू.
वातावरण. हा चला, हे बघा श्रद्धा निघाली. परी कुठे?
चल, ती तिकडेच बसली.
परी चल, परी
वॉशरूमला गेली काय?
नाही बाहेर बघ,
नाही येत.
इकडे बघ श्रद्धा, छान वाटते ग साडी घातली तर.
हा, thank you. कशी दिसते मी, मला तुम्ही कमेंट करून सांगा.
तर चला गाईज, मी पण रेडी झाली आहे.
झालं?
मी कधीची रेडी झाली, पण हे मम्मीचं आणि पप्पांचं होत नाहीये. पहिले मम्मीचं होतं, आता पप्पा म्हणतायत मला थांब 5-10 मिनिटं, मग मी येतो रेडी होऊन. काका तर बघा अंकल कधीचे बघून बघून कंटाळले, कधी होते म्हणून.
बनतेजी पण बसले.
भंतीजी पण बसलेलेच आहेत.
बाई ना बाई
चल ना लवकर. कुठे गेलात काकू?
ते बांगड्या.
हा हा, तर काकूंची वाट बघत आहेत आम्ही. काकू आल्या तर आम्ही सोबतच जाणार आहे. तर चला भेटूया थोड्याच वेळात.
हा, दाखव.
तर गाईज हे बघा श्रद्धा आम्ही मम्मी असं बसलो होतो आम्ही. आणि इकडे परी बसलीये. परी इकडे, परी पण बसलीये. तुम्हाला सगळं दाखवते मी, सगळे बघा असे बसले.
अगे ते दाखवते तिकडे राहिलीस.
यांना लावा ना बेटे, चालू पकड असं.
माय.
खाली लावलं का?
एकदम खालती, एवढा खालती.
लावा तुम्ही वाजवा ना आता ते बँड वाजता भारत गान.